नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा निकाल तुम्हाला Live पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचा असेल, कोणत्या आमदाराला किती मतदान पडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या मतदारसंघामध्ये कोणते आमदार निवडून आलेले आहेत, ए टू झेड माहिती आपण आपल्या मोबाईलमध्ये सहज पद्धतीने पाहू शकतो. निकाल कसा पाहायचा याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. निकाल पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती तुम्हाला टाईप करायचं आहे voter helpline. Voter helpline नावाचं जे ॲप आहे हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा हे ॲप इन्स्टॉल होतं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर इथे ओपन ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार आहे. हा इंटरफेस काही मिनिट या ठिकाणी तुम्हाला थांबावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हा नवीन एक पेज ओपन होतो. या ठिकाणी खाली स्लिप लॉगिंग, स्किप लॉगिंग म्हणून एक ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर अनेक ऑप्शन दिसतील, यापैकी तुमचं इलेक्शन रिझल्ट हा उजव्या साईडला एक ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे जनरल इलेक्शन टू असेंब्ली म्हणून तुमचं रिझल्ट डिक्लेरेशनचं एक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे आणि या पेजवरती सध्या स्थितीला result trends will begin at उद्या आठ वाजता म्हणजे तेवीस तारखेला आठ वाजता या ठिकाणी रिझल्ट Live स्वरूपात तुम्हाला पाहता येणार आहे. सध्या Live दिसत नाहीये, उद्या मात्र तुम्हाला हे Live तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता समजा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जर रिझल्ट पाहायचं असेल तर ते कसं पाहायचं हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती तुम्हाला टाईप करायचं आहे result E C I dot government dot in. He G website आहे ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर दुसरं एक ऑप्शन येईल इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया, या पहिल्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सुद्धा दिसेल की आठ वाजता रिझल्ट डिक्लेअर होणार आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे झारखंड आणि महाराष्ट्र यांचं रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. आपल्याला महाराष्ट्र दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसंदर्भात जो कॉलम दिसतो यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर Live स्वरूपामध्ये तुम्हाला तुमचं रिझल्ट पाहता येणार आहे. तुमच्या आमदाराला किती मतदान पडलेलं आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण निवडून आलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये कोण निवडून आलेलं आहे, निवडून आलेल्या आमदारांना किती मतदान पडलेलं आहे याविषयी ए टू झेड माहिती आपल्याला या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ॲपच्या माध्यमातून किंवा वेबसाईटच्या माध्यमातून सहज पद्धतीने निवडणुकीचा निकाल पाहू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.